आणि दोन्ही ठाकरे बंधूंची पहिल्यांदाच राजकीय युती झाली आहे. बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीत दोन्ही ठाकरेंचे पक्ष एकत्रित निवडणूक लढवणार आहेत. बेस्ट कामगार सेना आणि मनसेच्या वतीनं या निवडणुकीत उमेदवार उभे करण्यात येणार आहेत. बेस्ट पतपेढीच्या एकूण 21 जागांपैकी ठाकरेंची शिवसेना 19 तर मनसे 2 जागा लढवणार असल्याची माहिती आहे. utkarsh panel म्हणून दोन्ही ठाकरे बंधू एकत्र असतील. दरम्यान बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीचं येत्या 18 ऑगस्टला मतदान होणार आहे. यावर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष shashikant shinde आणि आमदार रोहित पवारांनी काय प्रतिक्रिया दिली आहे बघूयात.
बेस्ट हा जो विषय आहे मुंबईचा विषय आहे आणि ती जी संस्था आहे ती अतिशय महत्त्वाची संस्था आहे. तिथली आजची परिस्थिती आणि ज्या पद्धतीने काही प्रमाणात भ्रष्टाचार असेल आणि सरकारकडनं त्या विभागाकडे नाही तर बेस्टकडे ज्या पद्धतीने दुर्लक्ष केलं जातं ते दुर्लक्षाकडे बघून आणि उद्या जाऊन ती संस्था अडचणीत येऊ नये या दृष्टिकोनातून जर दोन्ही ठाकरे परिवार एकत्रित येत असेल तर त्याचं स्वागत आपण सर्वांनी केलं पाहिजे. पण हे फक्त बेस्टच्या इलेक्शन बाबतीचा विषय आज आहे. अजून पुढे जाऊन जे मुंबई महानगरपालिकेचं इलेक्शन त्या बाबतीत ते काय करतात हे आपल्या सर्वांना बघावं लागेल. पण विषय एवढाच आहे की जिथं अन्याय होतो त्या अन्यायाच्या विरोधात जर काही लोक एकत्रित येत असतील आणि कॉमन अजेंडा घेऊन येत असतील तर मला असं वाटतं की काही हरकत नाही.
असतील. अजून महाविकास आघाडीमध्ये अशा प्रकारचा प्रस्ताव आलेला नाही. लोकसभेला जर आपण बघितलं असतं तर निवडणुकीचा निकाल हा लोकांनी वेगळ्या ऐतिहासिक मताने दिलेला आहे. राहुल गांधींनी सांगितल्याप्रमाणे ज्या पद्धतीने या असलेल्या विधानसभेला मताची चोरी झाली, त्याच पद्धतीने या maharashtra मधला मताची विभाजनी न होता भविष्य काळामध्ये चांगल्या पद्धतीने या maharashtra तून हे सरकार बाजूला करण्याच्या बाबतीमधला किंवा महायुतीला बाजूला करण्याचा प्रयत्न करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
ठाकरे काय भूमिका घेतात, दोन भावांची युती होते, त्यांचे काय प्रस्ताव आहेत, त्यानंतर त्यांच्याकडून काही चर्चा होते काय, आणि खरं तर हा निर्णय राज्य पातळीवर होणार नाही. एकत्र बसायचा जो काही निर्णय असतो स्थानिक पातळीवरचा निर्णय असतो, देश पातळीवरचा निर्णय नाही. त्यामुळे दोन बंधू एकत्र येऊ द्या. अनेकांच्या पोटामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वेदना होत आहेत, त्या अधिक तीव्र होऊ द्या. त्या वेदना इतक्या भयंकर असले पाहिजेत की त्या झोपले नाही पाहिजेत. त्या दोन भाऊ एकत्र आल्यानंतर अनेकांची झोप उडाली आहे, आले तर आम्हाला आनंद आहे. राहिला विषय काँग्रेसचा, त्यावेळेस योग्य तो निर्णय आम्ही घेऊ. पहिले ते दोन भाऊ एकत्र येऊ दे.